नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Purushottam Renuse sir, Shaurya career academy पुणेच्या माध्यमातून तुमचे सहर्ष स्वागत करतो. मागच्या भागामध्ये आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि कटक मंडळ याविषयी माहिती पाहिलेली आहे. आपण आज महत्त्वाचा स्तर आहे नगरपंचायत, या नगरपंचायत विषयी माहिती पाहणार आहे. बघा, नुकत्याच नगरपंचायत आणि महानगरपालिकेच्या काय झालेल्या आहे, निवडणुका डिक्लेअर झालेल्या आहे. मग येणाऱ्या कालावधीमध्ये किंवा येणाऱ्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत याच्यामध्ये या नगरपंचायत, नगरपालिका आणि महानगरपालिका याच्यावर परीक्षेला क्वेश्चन विचारण्याची शक्यता काय आहे, जास्त आहे. बरोबर. आता नगरपंचायत जे आहे, नगरपंचायत कशाला म्हटलं जातं, हा जो भाग आहे हा भाग बघा, नगरपंचायत हा भाग गावाकडून म्हणजे जे ग्रामीण प्रदेश आहे या ग्रामीण प्रदेशाकडून नागरिक क्षेत्र किंवा शहरीकरणाच्या अवस्थेकडे जाणारा भाग असतो, त्याला काय म्हटलं जातं, नगरपंचायत असं म्हटलं जातं. आणि नगरपंचायत जे आहे या नगरपंचायतीला राज्यघटनेतील चौऱ्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनंतर नगरपंचायतीची काय करण्यात आलेली आहे, तरतूद करण्यात आलेली आहे. आपण आपण मागच्या भागामध्ये पाहिलं की ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहे त्यांना त्र्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार घटनात्मक दर्जा किंवा त्यांची तरतूद करण्यात आलेली आहे. तर चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार शहरी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा नागरी स्थानिक स्वराज्य संस्थेची तरतूद करण्यात आलेली आहे. ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे तर राज्यघटनेवर जर आपण पाहिला तर अकरावा भाग जोडण्यात आलेला आहे आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थेचा बारावा भाग काय करण्यात आलेला आहे, जोडण्यात आलेला आहे. बरोबर. मग बघा नगरपंचायत, मग नगरपंचायतीची माहिती पाहत असताना आपण पाहिलं की राज्यघटनेतील चौऱ्याहत्तरवी जी घटना दुरुस्ती आहे त्या चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीनुसार नगरपंचायतीची काय करण्यात आलेली आहे रे, तरतूद करण्यात आलेली आहे. जर आपण पाहिलं तर नागरी स्थानिक संस्था ज्या आहेत याच्यातला हा एक महत्वाचा प्रकार आहे, सुद्धा नगरपंचायत हा महत्वाचा प्रकार आहे. राज्यातील जो ग्रामीण प्रदेश आहे किंवा ग्रामीण भाग आहे हा नागरिक क्षेत्र म्हणण्याच्या किंवा शहरीकरणाच्या अवस्थेत आहे, अशा वेळेस किंवा अथवा ते निमशहरी असेल निमग्रामीण आहे अशा गावांसाठी नगरपंचायतीची काय केली जाते रे, स्थापना केली जाते, नगरपंचायतीची स्थापना केली जाते. हा जो कायदा आहे हा कायदा एकोणीसशे पासष्टचा आहे. महाराष्ट्र नगर परिषदा नगरपंचायती व औद्योगिक नागरिक कायदा एकोणीसशे पासष्ट नुसार हा नगरपंचायतीचा कारभार चालत असतो. मग नगरपंचायत स्थापन करायची असेल तर त्याला काही काय आहेत, निकष आहेत किंवा काही काय आहेत, तरतुदी आहेत. मग या तरतुदी काय आहेत की गावाची त्या ज्या ठिकाणी नगरपंचायत स्थापन करायची आहे त्या ठिकाणी त्या गावाची लोकसंख्या दहा हजारापेक्षा जास्त आणि पंचवीस हजारापेक्षा काय असावी, कमी असावी. ही पहिली तरतूद आहे. दहा हजारापेक्षा जास्त आणि पंचवीस हजारापेक्षा कमी असावी लागते. तसंच गावाचं जे अंतर आहे हे गावाचं अंतर महानगरपालिका असलेल्या शहरापासून वीस किलोमीटर पेक्षा कमी असणं गरजेचं आहे. काय सांगितलं मी, गावाचे अंतर महानगरपालिका असलेल्या शहरापासून वीस किलोमीटर पेक्षा कमी असावे आणि त्या गावातील पंचवीस टक्के लोक शेती व्यतिरिक्त अन्य रोजगार क्षेत्रावर अवलंबून असावे. आता याच्यामध्ये जर गावाचे अंतर शहरापासून वीस किलोमीटर पेक्षा जास्त असेल परंतु तेथील जर पन्नास टक्के जी लोक आहेत, हे पन्नास टक्के लोक बघा, पन्नास टक्के पन्नास टक्के जी लोक आहेत ती शेती व्यतिरिक्त रोजगारात गुंतलेले असतील तर अशा ठिकाणी नगरपंचायती काय केल्या जातात, स्थापन केले जातात. हे नगरपंचायत स्थापन करण्यासाठी महत्वाचे काय आहेत रे, निकष आहेत. आता सभासदांची पात्रता मी सांगितलं की जी मी तुम्हाला ग्रामपंचायतीला पात्रता सांगितली तीच पात्रता इथं लागू होते. तो भारताचा नागरिक असावा, त्याच्या वयाची अट किती असावी, एकवीस वर्ष पूर्ण असावी त्याला, बरोबर. आणि शहरातील मतदार यादीत त्याचं काय असावं रे, नाव असावं. ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी त्याचं काय असावं, नाव असावं. तो शासकीय सेवेत नसावा, तो दिवाळखोर नसावा. त्याच्यानंतर बारा सप्टेंबर दोन हजार एक नंतर त्या व्यक्तीस तिसरं अपत्य नसावे, बरोबर. हे काय आहे, सदस्यांची पात्रता आहे. पुढे बघा, आता नगरपंचायतीचा अध्यक्ष याच्यामध्ये बदल झालेला आहे. आता पहिले जी नगरपंचायतचा अध्यक्ष होता किंवा त्याला नगराध्यक्ष सुद्धा म्हटलं जातं, नगरपंचायतीचा जो अध्यक्ष आहे हा जो आहे याची निवडणूक जी आहे ती पहिली अप्रत्यक्ष व्हायची, तर ती आता कशी होणार आहे, प्रत्यक्षरित्या नगरपंचायतीचा अध्यक्ष काय केला जाणार आहे, निवडला जाणार आहे. मग नगरपंचायतीचा अध्यक्ष जो आहे हा नगरपंचायतीचा काय असतो रे, प्रमुख असतो. नगरपंचायतीचा काय असतो, प्रमुख असतो आणि तो स्थानिक प्रशासन व विकास कामांसाठी जबाबदार असतो. स्थानिक प्रशासन व विकास कामांसाठी हा जबाबदार असतो. याची निवड कशी होणार आहे, आता याची निवड अगोदर अप्रत्यक्षरित्या व्हायची, पण नवीन नियमानुसार नगरपंचायतीचा जो अध्यक्ष आहे या अध्यक्षाची निवड थेट जनतेतून होणार आहे. म्हणजे काय, अगोदर काय व्हायचं की सदस्य निवडले जायचे आणि या सदस्यांमधूनच एकाची अध्यक्ष आणि एकाची उपाध्यक्ष म्हणून काय केली जायची, निवड केली जायची. मात्र आता ज्या निवडणुका होणार आहेत या निवडणुकांमध्ये जो अध्यक्ष निवडला जाणार आहे नगरपंचायतीचा हा प्रत्यक्षरित्या काय केला जाणार आहे, निवडला जाणार आहे राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार. याचा कार्यकाळ जो आहे मग याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, नगरपंचायत आणि नगरपंचायतीचे सदस्य जे आहेत या सर्वांचा कालावधी जो आहे किंवा सर्वांचा कार्यकाळ जो आहे हा पाच वर्षाचा असतो. किती वर्षाचा असतो रे, पाच वर्षाचा असतो. राजीनामा, सदस्य आणि उपाध्यक्ष हे जे आहे हे आपला राजीनामा अध्यक्षांकडे देतात. हा आपला राजीनामा कोणाकडे देतात, अध्यक्षांकडे देतात. तर अध्यक्ष आपला राजीनामा जिल्हाधिकारी यांच्याकडे देतो.
जिल्हाधिकारी यांच्याकडे देतो किंवा राज्य सरकारच्या नगर विकास विभागाकडे पाठव पाठवावा लागतो. लक्षात, उपाध्यक्ष बघा मी आताच सांगितलं, मुख्याधिकारी किंवा नगरपंचायतीच्या अध्यक्षाकडे, मुख्याधिकारी किंवा नगरपंचायतीच्या अध्यक्षाकडे. म्हणजे राजीनामा बघा, सदस्य आणि उपाध्यक्ष आपला राजीनामा अध्यक्षाकडे देतात आणि अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतो? जिल्हा अधिकाऱ्याकडे देत असतो. किंवा मग याच्यात सांगितलंय की अध्यक्ष जिल्हा अधिकाऱ्याकडे देऊ शकतो किंवा उपाध्यक्ष मुख्य अधिकाऱ्याकडे देऊ शकतो, मात्र हा अध्यक्षाकडे देत असतो. लक्षात ठेवा, उपाध्यक्ष आपला राजीनामा अध्यक्षाकडे देतो, बरोबर ना. सदस्य आपला राजीनामा अध्यक्षाकडे देतो, अध्यक्ष आपला राजीनामा जिल्हा अधिकाऱ्याकडे देत असतो किंवा पाठवत असतो. नगरपंचायत रचना, सदस्यांची जी संख्या आहे, सदस्यांची संख्या दहा इतकी असते. किती असते रे? दहा इतकी असते. गावाचे दहा प्रभागात, त्याला वार्ड असं म्हटलं जातं. असं दहा वार्डामध्ये काय केलं जातं रे? विभाजन केलं जातं. आणि प्रत्येक विभागातून एक प्रतिनिधी जनतेकडून प्रत्यक्ष मतदानाने निवडला जातो, ज्याला नगरसेवक किंवा सदस्य असं म्हटलं जातं. तर महिला आणि अन्य समाज घटकांसाठी आरक्षणाचे जे नियम आहेत ते नगरपंचायतीला लागू असतात, बरोबर ना. आरक्षणामध्ये तुम्हाला माहिती आहे, महिलांकरता पन्नास टक्के, मागास प्रवर्ग सत्तावीस टक्के आणि अनुसूचित जाती जमाती लोकसंख्येच्या काय असतं रे प्रमाणात असतं. निवडून आलेल्या दहा सदस्यांपैकी एकाची अध्यक्ष म्हणून निवड करतात, मात्र हे आता चेंज झालेलं आहे, बरोबर ना. मग याच्यापैकी एकाची उपाध्यक्ष म्हणून काय केलं जाईल? निवड केली जाईल. काय केलं जाईल? निवड केली जाईल. इथं खाली दिलेलं आहे बघा, महाराष्ट्रातील नगरपंचायतीच्या अध्यक्षांची निवड आता कुठून होणार आहे रे? थेट जनतेतून करणार करण्यात येणार आहे. आणि मग या सदस्यांमधून एकाची उपाध्यक्ष म्हणून काय केली जाईल? निवड केली जाईल. एखाद्या गावाचा दर्जा स्थित्यंतराचा आहे किंवा नाही, तसेच ग्रामपंचायत स्थापन करावी याबाबतचा निर्णय राज्य शासनाचा असतो. म्हणजे नगरपंचायत जर त्या ग्रामपंचायतीमध्ये तिचं नगरपंचायतमध्ये रूपांतर होत असेल तर हा अधिकार, हा निर्णय घेण्याचा अधिकार कुणाला आहे? राज्य शासनाला आहे. आणि सध्या जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण एकशे एकोणचाळीस काय आहेत? नगरपंचायती आहेत. एकशे एकोणचाळीस काय आहेत रे? नगरपंचायती आहेत. याचा जो आकडा आहे हा आकडा पहिल्याच लेक्चरमध्ये मी दिलेला आहे, कारण का निवडणूक आयोगाने हे नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका किती आहे यांची आकडेवारी डिक्लेअर केलेली आहे. आणि ही आकडेवारी या सिरीजमध्ये पहिल्या भागामध्ये आपण काय केलेली आहे, घेतलेली आहे. राखीव जागा आताच सांगितलं मी, पन्नास टक्के महिलांसाठी आहे, मागास प्रवर्ग सत्तावीस टक्के, तर अनुसूचित जाती जमाती लोकसंख्येच्या प्रमाणात. याच्यामध्ये एक नगर क्षेत्र समिती असते. बघा, लहान शहरांच्या प्रशासकीय सोयीसाठी स्थापन केल्या जाणाऱ्या या समित्याचे स्वरूप नियम नगरपालिका प्राधिकरणाप्रमाणे असते. राज्य विधिमंडळाच्या अधिनियमानुसार ती चालते किंवा तिची काय केली जाते रे, या नगर क्षेत्र समितीची स्थापना केली जाते. आता सगळ्यात महत्वाचं, नगरपंचायतीचा जो प्रशासकीय अधिकारी आहे त्याला कार्यकारी अधिकारी किंवा चीफ ऑफिसर असं म्हटलं जातं, चीफ ऑफिसर सीओ असं म्हटलं जातं. आणि हा प्रशासकीय अधिकारी आणि सचिव असतो. हा काय असतो नगरपंचायतीचा कार्यकारी अधिकारी किंवा चीफ ऑफिसर, प्रशासकीय अधिकारी आणि काय असतो? सचिव असतो, जो नगरपंचायतीच्या सर्व प्रशासकीय आणि वित्तीय कार्यांच्या देखरेख नियमन करत असतो. याची निवड महाराष्ट्र लोकसेवा आयोग mpsc द्वारे. निवड कोण करत रे? महाराष्ट्र लोकसेवा आयोग mpsc, mpsc द्वारे होते. आणि नियुक्ती हा अधिकार राज्य सरकारला आहे, बरोबर. नियुक्तीचा अधिकार कोणाला आहे? राज्य सरकारला आहे. जो कार्यकारी अधिकारी ज्याची निवड होते mpsc द्वारे हा राज्य सरकारच्या नगर विकास विभाग किंवा संबंधित प्रशासकीय सेवेतून नियुक्त केला जातो. ज्याला नगरपंचायत अध्यक्ष व नगरसेवकांचे राजकीय आदेश न मानण्याचे स्वातंत्र्य असते, बरोबर, कारण का हा राज्य सरकारचा सेवक असतो. राजीनामा, मग कार्यकारी अधिकारी जो आहे ज्याची नियुक्ती राज्य सरकार करणार आहे हा सरकारी कर्मचारी आहे. राजीनामा सुद्धा हा कोणाकडे देणार आहे? राज्य शासनाकडेच देतो. किंवा याच्यामध्ये बदल करण्याचा, पदोन्नती करण्याचा, याला सर्व वेतन देण्याचा अधिकार कोणाचा असतो रे? राज्य सरकारकडेच असतो. आलं लक्षात? मग काही वेळा शिस्तभंग, गैरव्यवहार केला किंवा प्रशासकीय गरजेनुसार त्याची काय केली जाते रे? राज्य सरकारतर्फे बदली केली जाते, हे लक्षात ठेवा. आता बघा, नगरपंचायत अध्यक्ष किंवा सदस्य केवळ त्याच्या कामकाजावर हरकत नोंदवू शकतात, पण त्याला काढून टाकण्याचा अधिकार जो आहे हा अधिकार कुणाला आहे? राज्य सरकारला आहे. निलंबन करण्याचा अधिकार कुणाला आहे? राज्य शासनाचा आहे किंवा राज्य सरकारचा हा अधिकार आहे. हा नगरपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी आणि सचिव सुद्धा असतो. आलं लक्षात? अंदाजपत्रक सुद्धा हाच तयार करणार आहे. मग त्याची कार्य किंवा त्या अधिकाऱ्याच्या मुख्य काय जबाबदाऱ्या कोणत्या कोणत्या असतात? नगरपंचायतच्या सर्व विभागांचे समन्वय नियंत्रण ठेवणे, नगरसेवक व अध्यक्ष यांनी घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणे, नगरपंचायतीच्या उत्पन्न आणि खर्चाचे नियोजन करणे, शासकीय निधींचे योग्य वाटप आणि वापर याची काळजी घेणे, पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, वीज पुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य आणि शिक्षण प्रकल्प प्रभावीपणे राबवणे, नवीन विकास प्रकल्पांसाठी प्रस्ताव तयार करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे, राज्य शासन आणि नगर विकास विभागाकडून मिळणाऱ्या निर्देशांचे पालन करणे, विविध शासकीय योजना आणि सबसिडी योजनांची प्रमाण प्रभावी अंमलबजावणी करणे, नगरपंचायतीच्या बैठकीचे आयोजन करणे, नगरसेवक आणि अध्यक्षांनी घेतलेल्या निर्णयांना प्रशासकीय आधार देणे, स्थानिक नागरिकांच्या तक्रारीवर उपाययोजना करणे, लोकसहभागातून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणे. याच्यावर जर आपण पाहिलं तर एखादा प्रश्न क्वचित कार्यावर विचारला जातो, मात्र निवड, नियुक्ती, नंतर त्याच्यावरचं नियंत्रण जे आहे त्याच्यावर सतत काय केले जात आहेत, प्रश्न विचारले जातात. जसं नगरपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी कोण असतो, सचिव कोण असतो, अंदाजपत्रक तयार करण्याचा अधिकार कोण असतो. जो प्रशासकीय अधिकारी असतो तो काय करत असतो रे, अंदाजपत्रक तयार करत असतो. या असे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत.
आणि मग बघा आपण नगरपंचायत आणि या भागामध्ये आपण नगरपालिका, ज्याला नगर परिषद सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे नगरपंचायतीचा आपण हा जो या भागामध्ये आपण माहिती पाहिली ती कशाची पाहिली रे? नगरपंचायती. नगरपंचायती याविषयी काय पाहिलेली माहिती पाहिलेली आहे. मग आता पुढच्या भागामध्ये आपण नगरपालिका आणि महानगरपालिका याविषयी महत्वाची काय पाहणार आहे, माहिती पाहणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.